हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. घड्याळात वाजलेले आहेत आता 10:30, पण माझ्या काही घड्याळाची लाईट पेटत नव्हती, लाईट चालू होत नव्हती, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते. इथे 10:30 वाजत आलेत. आता 10:45, 11ची ट्रेन आहे, तर म्हणजे 11ची ट्रेन आहे, तर आम्ही ऑटो पकडून आता निघालो नेरूळ स्टेशनला. तिकीट वगैरे काढली आणि आता इथे नेरूळवरून ट्रेन तर आलेली आहे. आता नेरूळवरून आम्ही जातोय स्वातीकडे विरारला. तर इथे आता आम्ही इथे वडाळा स्टेशनला थांबलो. त्यानंतर मग जेवढा व्हिडिओ शूट करता येईल तेवढा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर वडाळा स्टेशनवरून, वडाळ्यावरून आता आम्ही पोचणार आहे विरारला जाण्यासाठी. तर बहिणीकडे निघाले 2 दिवसासाठी, प्रोग्राम आहे म्हणून. आणि इथे पोचले मी विरारला. विरारची गर्दी म्हणण्यापेक्षा मुंबईची गर्दी भयंकर आहे. त्यानंतर स्वरूप काय बोलतोय तो बघा इथे.
खेळणी काय नाही आणलं?
काय?
तुला डायनासोरचं खेळणी काय नाही आणलं?
कसली?
डायनासोरची आईस्क्रीम आहे.
बघ. इकडे इकडे तर ते दुपारचं, आता दुपारी जेवणाच्या टायमिंगवरती पोहोचलो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते जेवण मस्त असं. सगळे एकत्र बसून आम्ही जेवण करतोय खूप दिवसानंतर, म्हणजे स्वरूप आणि मंथन एकत्र आलेत स्पेशली. तर इकडे स्वातीने काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. पनीर मस्त, भरपूर काय काय असं जेवण होतं. तर जेवढा व्हिडिओ शूट करता आला तेवढा मी तुमच्यासोबत छोटासा असा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला मी आता डिरेक्टली भेटते रात्री. तर रात्री मस्त इथे चांदण्या रात्री आम्ही इथे आता बसून मस्त असे आईस्क्रीम खातोय सगळे. म्हणजे आता गरमीचे दिवस चालू झालेले आहेत म्हणून आम्ही इथे रात्री जवळजवळ आता 12 वाजत आलेले आहेत. तर त्यामुळे इथे मस्त बाहेर बसून आता गॅलरीमध्ये इथे आईस्क्रीम खातो, आईस्क्रीमची मजा घेतो. छोटासा व्हिडिओ होता, मी तुमच्यासोबत शेअर केला. जास्त काही व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण की व्हिडिओ शूट करत बसला तर आपल्याला जो एन्जॉय करायचा आहे तो राहूनच जातो. तर त्याच्यामुळे मी जेवढा व्हिडिओ शूट करता आला तेवढाच मी व्हिडिओ शूट केला. तर कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एक प्रोग्राम आहे तर त्याच्यासाठी आले आणि ते प्लेट्स घेऊन आता स्वरूप वाट बघतोय की काका मला कधी इथे आईस्क्रीम देतात आणि मी कधी आईस्क्रीम खातोय. तर त्यामुळे स्वरूप पण एक्सायटेड आहे आणि मंथन आणि स्वरूप खूप दिवसानंतर एकत्र भेटले, त्याच्यामुळे खूप मजा मस्ती करतायत. तर असा होता व्हिडिओ. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.